पूजा खेडकरचं तात्पुरतं आयएएस पद रद्द करण्यात आलेलं आहे. यावेळेसची एक सगळ्यात मोठी बातमी, वादग्रस्त पूजा खेडकरचं तात्पुरतं आयएएस पद जे आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. पूजा खेडकरला एक मोठा दणका मिळाला आहे असं म्हणावं लागेल. वादग्रस्त आयएएस अधिकारी असणाऱ्या पूजा खेडकरचं पद हे आता रद्द करण्यात आलेलं आहे. प्रमोद जगताप आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर थेट दिल्लीहून जोडले गेलेले आहेत. प्रमोद, काय अधिकची माहिती?
स्नेहिल, सगळ्यात मोठी बातमी असं आपल्याला म्हणावं लागेल पूजा खेडकरच्या बाबतीत. एकीकडे पूजा खेडकर यांनी दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केलेला आहे, त्याच्यावरती कोर्ट उद्या निर्णय देणार आहे. पण त्यापूर्वी युपीएससीने सगळ्यात मोठी कारवाई केली असं आपल्याला म्हणावं लागेल. pooja khedkar हिचं आयएएस पद जे होतं ते युपीएससीने रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. युपीएससी कडनं प्रेस नोट काढण्यात आली आहे, त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की दोन हजार बावीस साली जी पूजा खेडकर यांना आम्ही पद दिलं होतं आयएएस पद दोन हजार बावीस साली, ते पद आता आम्ही तात्पुरतं रद्द करत आहोत, अशा पद्धतीचे नोटिफिकेशन जे आहे ते युपीएससी कडनं काढण्यात आलेलं आहे. सोबत जर आपण बघितलं तर भविष्यात पूजा खेडकर याला हिला कुठल्या परीक्षा देता येऊ शकत नाहीयेत अशा पद्धतीचे देखील निर्देश युपीएससीने काढलेले आहेत. त्यामुळे पूजा खेडकर यांना सगळ्यात मोठा दणका बसला असं आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागेल. स्नेहिल, मागच्या काही दिवसांपासून आपण प्रामुख्याने जर बघितलं तर पूजा खेडकर यांच्या बाबतीत वेगवेगळी प्रकरणं जे आहेत ते समोर येत होती. प्रामुख्याने जर आपण बघितलं तर दिव्यांग सर्टिफिकेट असेल पूजा खेडकर यांनी घेतलेलं किंवा एक्स्ट्रा मार्क्स मिळून पूजा खेडकर यांनी कशा पद्धतीनं युपीएससीचं पद मिळवलं. सोबतच आपण जर बघितलं तर अटेम्प्ट जे होते परीक्षेचे ते पूजा खेडकर यांनी जास्त दिलेले होते. आणि या सगळ्या अनुषंगाने जर आपण बघितलं तर त्यांच्यावरती तक्रारी दाखल झाल्यानंतर त्यांच्या विरोधात खरं तर गुन्हा देखील दोन ठिकाणी झाला होता. महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये असेल किंवा दिल्लीतील क्राईम ब्रांचकडे ही खरं तर तक्रार गेली होती. युपीएससीने ही तक्रार केली होती आणि त्यांच्या तक्रारीनंतर दिल्ली पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला होता. या सगळ्या अनुषंगाने जर आपण बघितलं तर ही सगळ्यात मोठी घडामोडी आता आपल्याला म्हणावं लागेल. सध्या तरी पूजा खेडकर हिचं पद जे आहे आयएएस पद ते युपीएससीने रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नाही
बिलकुल. प्रमोद, एक महत्त्वाचा प्रश्न असा देखील आहे की गुन्हा देखील पूजा खेडकरवर दाखल झालेला आहे, त्यामुळे त्या अनुषंगाने कारवाई आता कधी करता येऊ शकते आणि युपीएससीनं या नोटिफिकेशनमध्ये आणखीन काही म्हटलेलं आहे का? आणखीन या संदर्भात काही कारवाई कठोर किती आहे या संदर्भात काही माहिती युपीएससी कडून मिळालेली आहे का?
स्नेहिल, तुम्ही जसं म्हणालात गुन्ह्याच्या संदर्भात जर आपण बघितलं तर पुण्यामध्ये तिच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. तिला पोलिसांनी नोटीस देखील बजावलेली होती चौकशीला हजर राहण्यासाठी. मात्र पूजा खेडकर मागच्या काही दिवसांपासून not reachable आहे, ती कुठे गेली हे माहित नाही. आपण जर बघितलं तर मागच्या पंधरा दिवसांपूर्वी पूजा खेडकर ही वाशिममधून निघाली होती आणि त्यानंतर ती गायब झाली होती. ती कुठे गेली हे अद्यापपर्यंत माहित नाहीये. तिचं जे आयएएस सेंटर होतं मसुरीमधलं त्या ठिकाणी ती देखील गेलेली नव्हती. त्यामुळे पूजा खेडकर नेमकं कुठे गेली याचा शोध पोलीस असतील त्यांच्याकडनं सुरू होता. दुसरीकडे जर बघायला गेलं तर युपीएससीच्या तक्रारीवरनं दिल्ली पोलिसांनी देखील तिच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला होता आणि तिला चौकशीला हजर राहण्यासंदर्भात समन्स देखील दिल्ली क्राईम ब्रँचने पाठवलेलं होतं, मात्र ती अद्यापपर्यंत हजर राहिलेली नाहीये.
बिलकुल बिलकुल बिलकुल
सध्या जर आपण बघितलं तर
अगदी अगदी प्रमोद, एक महत्वाचं आहे की पूजा खेडकरला हा मोठा दणका म्हणावा लागेल, कारण नियमांचं उल्लंघन तिने केलं होतं आणि आता ज्या I S पदासाठी तिने इतके बनावट प्रमाणपत्र बनवले होते, जसे तिच्यावर आरोप झाले, त्या I S पद तात्पुरतं रद्द करण्यात आलेलं आहे. pooja khedkar प्रकरणी एक मोठी अपडेट, तिचं I S पद आता तात्पुरतं रद्द करण्यात आलेलं आहे.